तृतीय पंथीयांनाही लाडकी बहीण योजनेचा लाभ द्या महिला राष्ट्रवादीकडून निवेदन महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना मंजूर होऊन राज्यातील दुर्लक्षित असलेल्या हजारो तृतीय पंथीय जोगती समाजालाही या योजनेचा लाभ मिळवून दिल्यास आर्थिक आधार व उपजीविका भागविण्यास मदत होईल अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट महिला आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना राष्ट्रवादी महिला आघाडी प्रदेश सरचिटणीस लताताई फुटाने यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले सदर प्रसंगी राष्ट्रवादी भटक्या विमुक्ताचे रेवन चव्हाण जोगती संघटनेचे अध्यक्ष धनराज घोडकुंबे राजू धुळे सिद्धू धुळे विनायक पाटील आतिश जोगती आकाश जोगती सिद्धू जगता नाजुका जोगती आदित्य जोगती श्याम जोगती यांची उपस्थिती होती एस टी स्टँड रेल्वे स्टेशन मंदिर या भागात जोगती समाज आपल्याला दिसतो आपण जर त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न मिटवला तर त्यांनाही म्हणजे सगळेच लोक त्यांना देतात असं नाही आहे ही ना आर्थिक परिस्थिती चांगली होईल लाडकी बहीणप्रमाणे त्यांच्यासाठी देखील योजना थी थी उपो, उपो ही योजना त्यांना लागू लवकर करण्यात यावी ही मी शासना मुख्यमंत्री उप दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंतीचं लेटर दिलेलं आहे आणि काल जिल्हाधिकारी यांच्याकडेही निवेदन देण्यात आलेलं आहे का साहेब आता ते लाडकी बहिणीचं संध्याला करावं लागले बायका माणसाला संध्याला करावं लागले आम्ही गेलो इथं कागद घेऊन तर त्यांनी म्हणजे तुमचं काय होत नाही जावं म्हणलं म्हणल्याला आम्ही फिरून आलो फिरून येऊन आमच्या घरातच ते लाकडांना ला पण पहिलं काय म्हणले दीड दीड हजार देतो ते पण दिले नाही तर लाकडांमध्ये आम्हाला लाकडांमध्ये अक्षरशः आम्ही भक्त मेल उपाशी मेल तरी पण आम्ही कसं तर जगलो तर आज आम्हाला कुठल्याच एक दहा रुपयाचा आशा नाही आम्ही कुठं भीक मागायला आम्ही खावा तर आम्हाला कुठली एक पेन्सिल नाही एक पगार नाही काय नाही काय नाही आमचे लोक असं भीक मागून खायच आम्हाला पण कशाचं तर एक अनुदान द्या एक हजार दोन हजार आम्हाला पण पैसे करा महिन्याला आम्ही तुमच्या जीवावर जगता मग ते आमचं फुटाने बाई आमचं गल्लीचं आहे त्यांनी आलं आम्हाला सांगितलं त्यांनी म्हणले चला तुम्हाला घेऊन जातो म्हणले मग त्यांनी घेऊन गेले तिथं कुठं जिल्हा परिषदला